नमस्कार, आपलं स्वागत आहे Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा ते शिकणार आहोत. सुरुवातीला आपण काय करूया, या ठिकाणी एक उदाहरण घेऊयात. 7 अंश छेद 4 गुणिले 2 अंश छेद 5. आता या दोन अपूर्णांकाचा आपणास गुणाकार करायचा आहे. गुणाकाराचा नियम काय आहे, तर अपूर्णांकाचा गुणाकार करत असतेवेळी अंशाचा गुणाकार अंशासोबत करायचा आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत करायचा. पहिला पूर्णांकाचा अंश 7 आहे गुणिले दुसऱ्या पूर्णांकाचा अंश 2. छेदामध्ये काय करायचं आपल्याला, छेद आणि छेद यांचा गुणाकार लिहायचा आहे. पहा, पहिला छेद आहे 4 गुणिले दुसऱ्या पूर्णांकाचे छेद आहे 5. आता आपण यांचा गुणाकार करूया. 7 गुणिले 2 7 दोन्ही 14 छेद 4 गुणिले 5 4 पंचे 20. तर 14 अंश छेद 20 हे आपलं उत्तर राहिलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही याला संक्षिप्त रूप सुद्धा देऊ शकता. पहा, 14 आणि 20 या दोन्ही संख्ये 2ने विभाज्य आहेत, म्हणजे या दोघांनाही 2न भाग जातं, म्हणून आपण 2न भागून याला संक्षिप्त रूप सुद्धा देऊ शकतो. बे सत्ते 14 आणि बेन दहा 20. तर संक्षिप्त रूपामध्ये आपण याला 7 अंश छेद 10 असं सुद्धा लिहू शकतो. त्यानंतर आपण काय करूया, दुसऱ्या उदाहरणामध्ये 3 अपूर्णांकाचा गुणाकार करूया. 2 अंश छेद 3 गुणिले 4 अंश छेद 5 गुणिले 7 अंश छेद 2. पहा, सुरुवातीसारखंच अगोदर काय करूया, अंशांशाचा गुणाकार करूया, कारण हे गुणाकाराचं गणित आहे. 2 गुणिले 4 गुणिले 7 आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार करायचे 3 गुणिले 5 गुणिले 2. पहा, या ठिकाणी तुम्ही संक्षिप्त रूप देऊन सुद्धा गुणाकार करू शकताय. बे चौक 8 आणि आठी सती 56 अंश आलेला आहे आणि छेद तीना पाचे 15, 15 दोन्ही 30. तर 56 अंश छेद 30 असं सुद्धा तुम्ही उत्तर लिहू शकता. किंवा याला जर संक्षिप्त रूप द्यायचं असेल तर अंशाला आणि छेदाला तुम्ही 2न भागून सुद्धा लिहू शकता. 2न जर भागलं तर बे दोन्ही 4, 1 उरला 16 झालं, बे आठे 16, बे एक बे उरला 1, 10 झाले, बे पंचे 10, 28 अंश छेद 15. आता 28 आणि 15 या दोन्ही संख्येला समान संख्येनं भाग जाणार नाही, म्हणून आपलं उत्तर राहिलेलं आहे 28 अंश छेद 15. तर अशा पद्धतीनं आपण काय करू शकतो, अपूर्णांकाचा गुणाकार करू शकतो. त्यासाठी फक्त एकच लक्षात घ्या, अंशाचा गुणाकार अंशासोबत करायचा आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत करायचा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी याचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.